पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील नायगाव येथील पत्रकार चंद्रकांत चौंडकर यांच्या पाठपुराव्यामुळे फडतरे कुटुंबाला 2 लाखांची मदत मिळाली आहे. पुरंदर तालुक्यातील नायगाव येथील सोमनाथ पोपट फडतरे यांचे काही दिवसांपूर्वी अपघाती निधन झाले होते. यावेळी नायगाव येथील पत्रकार चंद्रकांत चौंडकर यांनी फडतरे कुटुंबाची भेट घेतली व त्यांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याची माहिती दिली. त्यानंतर सोमनाथ फडतरे यांचा मुलगा अक्षय फडतरे यांच्याकडून कागदपत्रांची पूर्तता करून घेतली व नुकतीच त्यांना 2 लाख रुपयांची मदत मिळाली आहे. यासाठी पत्रकार चंद्रकांत चौंडकर यांनी मोलाचे सहकार्य केल्याचे फडतरे कुटुंबियांनी सांगितले. चंद्रकांत चौंडकर हे पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे विद्यमान सदस्य आहेत.
मी चंद्रकांत चौंडकर. आमच्या नायगावमधील सोमनाथ फरतडे यांचं अपघाती निधन झालं होतं. त्यानंतर मी त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली व सोमनाथ फरतडे यांचा मुलगा अक्षय यांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याची माहिती दिली व त्यांच्याकडून कागदपत्राची पूर्तता करून घेऊन पाठपुरावा करून आज त्यांना या योजनेचे 2 लाख रुपये मिळालेले आहेत. यासाठी माझ्याबरोबर कृषी अधिकारी सुरज जाधव साहेब, त्याचबरोबर कृषी विभागाचे कवितके वाघोले मोहिते व पोलीस हवालदार संदीप कारंडे, सामाजिक कार्यकर्ते बबन जाधव व अनेकांनी मोलाचे सहकार्य केले. आम्ही वैद्यकीय मदत, सामाजिक मदत, दवाखान्यासाठी मदत अशी अनेक कामे करत असतो व इथून पुढे करत राहणार आहोत.